त्याचप्रमाणे. कधीही कुठेही कुणाच्या बापाला भिलाच नाही. होता अंबरनाथ फेमस, आपला एकच राकेश भाई. होता अंबरनाथ फेमस, आपला एकच राकेश भाई.
आगरी भाषा समझ में आती है?
हाँ हाँ, समझती है, बोलने थोड़ी थोड़ी आती है.
आपको पसंद है क्या आगरी भाषा?
यस, बहुत पसंद है.
तो कुछ बोल के दिखाओ.
काय
एक काम करो, गाली दे दो.
शिव्या नाही देऊ शकत.
बोल बाय बोल. मी बोलतो का माझ्या मागे बोल. बाय.
बाय.
जेवली का?
जेवली का?
एक नंबर, एक नंबर.
अच्छा, उसकी भाषा समझ में आती है सबको? बोलो हिंदी जान.
मराठी बोला ना, येतं मराठी त्यांना, येतं मराठी, येतं त्यांना.
अच्छा, दिखा लो उनके साथ. चॅनल है यूपी. साहिल, पाच शब्द सांगायचे.
साई पाच शब्द शिवत नाही.
शिव्या न देता, शिव्या न देता.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज, आज आम्ही चाललोय अंबरनाथला. अं, आम्हाला तिकडे बोलवलं आहे. आपली दोन गाड्या आहेत, आम्ही पोरं आहेत ना. आता आम्ही बिग बॉस फायनल बघत होतो, तर आपला लाडका सूरज चव्हाण जिंकले. तर कसं वाटतं पोरा तुम्हाला? Suraj guys, Suraj Chavan one side आहे, पण आमचे नाहीतर आमची गाडी वन साइड व्हायची. तर तर गाईज, सूरज चव्हाण आपला फायनल जिंकले, गरीबाचा पोरगा. तो आपला एकदम एक नंबर आहे, आपला फुल सपोर्ट होता, तो पोरगा जिंकले ना. आता आम्ही झालो अंबरनाथला, तिकडे आपल्या बोलवले राकेश दादा प्रतिष्ठान. तर ते आपण नवरात्रीला बोलवले. आपली सगळी पोरं आहेत, बाकी पोरं आहेत ती पुढच्या गाडीमध्ये आहे. आणि आता पटापट जाऊ तिकडे. आता वाजला साडे नऊ वाजला ते, तर तिकडे जाऊ. फुल धमाल मस्त. मागच्या वर्षी पण आम्ही गेलतो, तुम्ही ब्लॉग नसेल बघितला मागच्या वर्षीचा, तर ह्या वर्षीचा बघा नक्की तुम्ही. तर चला गाईज, फटाफट जाऊया, कारण खूप टाइम झाले. आम्हाला तिकडे पोहोचतो नऊ वाजता ना, अजून आम्ही न इकडेच नऊ वाजला ते आम्हाला आमच्या घरीच. तर आता आम्ही तिकडे पोहोचू साडेनऊ वाजता. तर पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले झाले पंचेचाळीस हजार सबस्क्रायबर, तर पन्नास हजार लवकरच करायचे, तर फुल सपोर्ट असा. तर गाईज चला फटाफट जाऊ आपण तिकडं.
पाटील आपल्या सर्वांच्या लाडक्या समाजसेवक कार्यसम्राट माननीय अजयदादा पाटील स्वर्गीय भव्य नवरात्रोत्सव सन दोन हजार चोवीस नवरात्रोत्सव निमित्त सर्व धर्मरसिकांचा, महिला भगिनींचा, प्रेक्षकांचा, तसेच विभागातील सर्व रहिवासींचा, मान्यवरांचा स्वर्गीय राकेशदा पाटील सहर्ष स्वागत.
एक लड़की है.
बड़ी वो मोरनी के जैसी चले, उसकी अदा है कातिल बनी, निकले जिधर से खुशबू उड़े, इतनी हंसी है वो गुलछड़ी, निकले जिधर से खुशबू उड़े, कितनी हंसी है वो गुलछड़ी. ओ कुछ आज है होने वाला, ओ मेरी आंख फड़कती है, कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है.
नवरात्रोत्सवानिमित्त युट्यूबर साई माऊली त्याचप्रमाणे युट्यूबर
Akshay K K C युट्यूबर गौरव
युट्यूबर गौरव के के सी यांचं देखील आगमन झालंय.
त्या सर्व युट्यूबरचं आपल्या स्वर्गीय राकेश पाटील तर्फे सहर्ष स्वागत.
त्याचप्रमाणे ज्यांचे लाखोनी फॉलोअर्स आहेत असे युट्यूबर्स आपल्या भेटीला आलेले आहेत, Akshay K K C, Gaurav K K C.
कधीही कुठेही कुणाच्या बापाला भिलाच नाही, होता अंबरनाथ फेमस आपला एकच राकेश भाई, होता अंबरनाथ फेमस आपला एकच राकेश भाई.
आपला एकच
ए अंबरनाथ शहरात ज्याच्या नावाचा चालतोय रे बोले बाला, अंबरनाथ शहरात त्याच्या नावाचा चालतोय रे बोले बाला. बरं टेम्पो. अजय दादा आला रे अपना अजय दादा, अजय दादा, दादाची पन्नास टक्केवाला झाला पाहिजे. आला रे आला चक्री हे वाला, आला रे आला चक्री हे वाला, बसून तगड्यामध्ये दादा, बसून तगड्यामध्ये. आपला अजय दादा सगळ्याचा जिंकला बोरिवली मध्ये, आपला अजय दादा सगळ्याचा जिंकला बोरिवली मध्ये.
आप इनका ब्लॉग
हाँ, ब्लॉग्स भी देखती हूँ, रील्स भी देखती हूँ.
देखते देखते रुको, सबर करो.
सब
सबका.
आप इनका ब्लॉग देखते मैं काय टेंशन नहीं भाई, मग येत नाही मग.
हाँ.
आपका आपको आगरी भाषा समझ में आती है?
हाँ हाँ समझती है, बोलने थोड़ी थोड़ी आती है.
आपको पसंद है क्या आगरी भाषा?
यस, बहुत पसंद है.
तो कुछ बोल के दिखाओ.
काय बोलू, तुम्ही सांगा.
एक काम करो, गाली दे दो.
शिव्या नाही देऊ शकत.
बोल बाय, बोल. मी बोलतो सांग, माझ्या मागे बोल. बाय.
बाय.
जेवली का?
जेवली का?
एक नंबर, एक नंबर.
हाँ, इंस्टाग्राम पे देखा.
ब्लॉग में देखा था. अच्छा, उसकी भाषा समझ में आती है सबको? बोला हिंदी जान.
मराठीत बोला ना, येतं मराठी त्यांना, येतं मराठी, येतं त्यांना.
अच्छा, दिखा लो उनके साथ. चॅनल आहे युपीवरून.
हा.
कॅमेरा तरी कुठून वरून खालून तुमचे ते बघ.
म्हणजे आता काय होतं रे? आता सरळ कोणच्याकडे रे?
त्या जोरात बोल जरा.
जोरात एकदम.
हो, म्हणजे आवाज गेला पाहिजे, एवढे कॅमेरे आहेत आपल्याकडे.
अ, खूप बरं वाटतं, कारण की माझा तर हा दुसरा वर्ष आहे. तर मी सलग दुसरं म्हणजे म्हणजे सलग हा दुसरा वर्ष मी मी इथे येतोय, तर खूप भारी वाटतं. म्हणजे आपल्याला म्हणजे आपली माणसं सर्व जवळची आहेत आणि खूप प्रेम देतात म्हणजे, आणि असं म्हणजे कमीपणा देऊन देत नाही, असं म्हणजे वाटत नाही. तर बस एवढंच बोलाय.
अक्षय,
दोघंच बोलत रे.
अक्षय तीन शब्दामध्ये संपव.
ठीक आहे.
त्याने दोन तीन घे, त्याला पाच द्यायचे.
नाही, नक्कीच खूप छान वाटला. अजय दादाने आमंत्रण केला. मागच्या वर्षी पण खूप आम्हाला प्रेम भेटला होता, या वर्षी पण भेटला. असा तुमचा सगळ्यांचा प्रेम असू दे आणि दरवर्षी आम्हाला बोलवा इकडे. जय एकविरा.
तुमच्या वर्षी मी सांगणार नाही, डायरेक्ट लेटर तुम्ही यायचा.
हा डायरेक्ट डायरेक्ट नाही बोलत तरी येतो आम्ही, नका बोलत तरी येतो आम्ही डायरेक्ट.
पुढच्या वर्षी मी जाणार आहे दुबईला. साहिल, पाच शब्द सांगायचे.
साहिल पाच शब्द शिवत दिले.
शिव्या न देता, शिव्या न देता.
नाही, खरंच खूप चांगलं वाटलं. आता तरी असं कुठेतरी वाटतं का आहे.
एक डायलॉग होऊन जाऊ दे ना, एक डायलॉग होऊन जाऊ दे ना.
पण अं, मी काय, हा बरोबर बोलतोय. एक अं, त्याचा कंटेंट आहे, त्याचा कंटेंटच वेगळा आहे, म्हणजे बोलून पॅटर्नच त्याचा वेगळा आहे.
चल ना.
एक डायलॉग होऊन जाऊ दे.
दे दे डायलॉग दे, डायलॉग दे, दे ना डायलॉग दे ना.
आम्हाला स्वस्त होईल.
तेवढा टाइम फोन पर घे, बोल एक काहीतरी.
दे ते
घे घे ना, घे घे, नवीन तयार कर चल.
का आता हिंदी सबस्क्रायबर येऊन गेले त्याच्याबद्दल बोल, जे सबस्क्रायबर येऊन गेले आपले.
घे.
काय आपण
हे असं सुचत नाही ऍक्च्युली.
मला नाही सुचत काय बोलायला.
कसं असतं ते आम्ही वेगळं सुचवतो, असं डायरेक्ट कॅमेरा सुचत नाही.
सगळे असले
तुझं काय म्हणणं आहे?
छान वाटलं, मस्त वाटलं.
बस, सध्या गौरव फॉर्मला आहे.
बरोबर आहे, चापट्या मारते लोक.
तो ट्रेन मधला ब्लॉग मला खूप आवडलेला.
ते आता काय बाहेरची लोक आपल्याला बोलतील, मारायला लागेलच ना.
हो मग तुला काय वाटतं आपल्या इथे आले तर?
ते आले एकदम मन खुश झाला.
मन भरून आले. ये इकडे बघा.
हा, मन भरून आला.
कसं वाटतं, मन भरून आले?
मस्त मस्त वाटलं एकदम.
आणि अं, असं वाटतं आपले पुढच्या वर्षी तू त्यांना आमंत्रण कर.
दरवर्षी असंच येत राहा तुम्ही.
हा स्पेशल.
मी फोन केला होता ना,
मला मला गेलता फोन, फोन गेलता, फोन गेलता.
हो, अरे केला करणार नक्कीच आमंत्रण नक्कीच.
केलं होता फोन. हा, मग दरवर्षी यार आम्ही असं पण भेटत राहतो.
भेटतो भेटतो आम्ही, रातचे दोन वाजता भेटतो आम्ही.
आपलं कुटुंब तुमच्या सर्वांनी येत आहे. हा.
माझा नाही. माझा तुम्ही फोटो काढा, रास मारली.
ये ना, ये ना भाई, ये ना. झाला का?
हे तन्मय माझा पण काढ.
ये थोडी मला येतं ना यार. या साईडला, या साईडला.
ए बाबू बघ बाबू.
बाबा एकाच
काढत आहे का गुंड? हा साईड आहे बघ, पंधरा वर्षाला आहे. इकडे बघ रे.
एक मिनिट.
ये इकडे. काढत आहे शंभू तुझं.
माझा पण एक काढा.
ये बाया, ये घे, चल ना. भाव्या, भाव्या, काय करतो?
हे करते व्हिडिओ लग्नाची शूटिंग करतो लग्नाची.
ए शंभू. अरे मोबाईल कुठे आपला? थांब ना, मला मोबाईल कुठे गेला?
गौरव कुठे गेला? गौरव, गौरव कुठे? गौऱ्या.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघलोय घरी जायला ना. खूप मजा आली इथं. दरवर्षी सारखं प्रेम भेटतो आम्हाला, ह्या वर्षी तसं प्रेम भेटले. आता वाजला अकरा, तर आमच्या इथं वाटतंय बारा वाजेपर्यंत गरबा आहे असं वाटतंय. तर आता तिकडे जाऊ पटापट गरबा खेळायला. बाबा रस्ती भाकर एकदम ना. आमची गाडी कुठे हरवली काय माहीत नाही, त्यामुळे आम्ही पटापट पळतोय. तर काही जर ब्लॉग आवडत असेल नक्की लाईक करा, कमेंट करा. बघू जर पुढं काही असेल तर आपण तिथं ब्लॉग कंटिन्यू करू. तर चला पटापट जाऊ ना आपल्या घरी भेटतो. घरी नाही, जर गरबा खेळत असेल तर गरबा खेळताना ब्लॉग घेऊ, नाही तर डायरेक्ट घरी भेटू मग. चला तर चला गाईज, आता आम्ही आलोय जेवण करायला. ते बघा असं रोट्या बिट्या व्हेज मागवल्या आता आम्ही ना. बाकीची पोरं गेली घरी, इकडे तिकडे गेला ते ना. आम्हाला जाम भूक लागलेली. हॉटेलवर गेलो आमच्या, तर हॉटेलवर काहीच नव्हता उरला. बोललो इकडे जेवण करू. आणि नंतर चला काही आजचा उद्या पण आम्हाला जायचे दावडीला.
मिरची दिली मला या आयला.
खा ना मग. तर काही चला, गौरवचा फोन येतोय, भेटतो थोड्याला.
दात काढ तेवढ्या.